9 महिने वज बाया बाईच्या डाव्या कुशी मपल्या पुतण्याला मी तर माघार बोलू कशी. गेवडा आहे, कोथमीर आहे, तर कांदा लावल्यात. किती मेहनत करायला लागते तान्या पोरासारखी. ही उकरायची, काढायची, उकडायची, वाळवायची.
वानेर तरच देतात बाबा, तिथं बोंग लावलंय, ते सकाळचं लावायचं, संध्याकाळचं काढून आणायचं.
हात दमलं तर पोट दुखतपर्यंत खायला मिळतं, आणि नाही दमलं तर कोण देईन, परमेश्वर देईन का रे आपल्याला?
पळता पळता पडले असन ते वानेर ठेवतात का?
आणि मला गावात नेल्यावर ही माझी शेजारची झाडं जुडं काय म्हणते ना, आम्हाला टाकून आमची आजी गेली निघून शेण.
भरपूर प्रेक्षकांनी आजींवर अगदी मनापासून प्रेम केलं.
आजी नमस्कार नमस्कार. तुमचे व्हिडिओ बघतो, आम्हाला खूप आवडतात तुमचे व्हिडिओ वगैरे.
हा.
तेव्हा ऐकलं ना डोळ्यात पाणीच येतं ऐकून.
हातात पेन घेतला तर नुसतीच रियाग वाढायची नाही,
हा.
त्याचं सगळं आकडा आपल्याला आलं पाहिजे तरच घ्यावा.
मंडळी नमस्कार. माणूस डोळे दान करू शकतो आणि कुणाला तरी आपली नजर देऊ शकतो अगदी सहज. पण माणसं प्रॉपर्टी वाटतात, संपत्ती वाटतात. फार कमी लोकांना वाटतं की आपली नजर आपण वाटली पाहिजे, आपली दृष्टी पण जगाला दिली पाहिजे, लोकांच्या मनात खूप काळ जिवंत राहण्यासाठी. एखाद्याच्या जीवनात डोळे देऊन प्रकाश देता आला तर किती मोठं पुण्य मिळेल आपल्याला. माणूस गेल्यावर थोडे दिवस आठवण म्हणून घरात लावलेल्या दिव्यापेक्षा कुणाच्या तरी डोळ्यातला कायमचा प्रकाश होणं जास्त चांगलं आहे. लोकांना लय ध्यान होते तुझं.
फुकट द्या ना करून काय करतात.
मी आलो की बघायला तुला.
अरे पप्पा कसा काय आहे?
ते आत्ता बापाला घेऊनच आलो मी.
काय म्हणतोय, काय काय होतंय काय? जे ऐकून जाय सुखी ठेवलं मी आमच्या मातेचं रे कुलदैवत बहिणाथा जोगवाय महाराजने बस.
बरी आहेस का तू?
कशाचं बरंच वाटत नाही मला. मी कसं होतंय, उठले ना की मला फिर येत.
आता काय झालं?
हे बघ कशी पडले जाग जाग येते, हे बघ.
परत पडलीस होय?
मग फलपाडत जात्यात माझं बघ चट्ट पाया, हे बघ हे बघ.
जखमा काय भरून द्यायच्या नाही.
आता मतीच हटली माझी आता.
आता फार तुझी हवाच गेली या.
हा हवाच गेली आता.
काय होते?
काय होतंय, तंत्र बिघाडते माझं नुसतं दिसून दिवस.
कशाने? आता वय वाढतंय ना.
आता कवाचा जन्म यायला हं? आता नाही, आता थकते. त्या दिवशी गेलास ना तसं मला बरंच नाही.
हा, संकटांना किंवा आजारपणाला घाबरून मागे फिरणाऱ्यांपैकी आजी नाही. घराजवळ केलेला भाजीपाला दाखवताना तिचा उत्साह अगदी पाहण्यासारखाच होता. काय काय बागायत केली आहेस?
ती पण राजगिरा आहे, कोथिंबीर आहे, मिरच्याची झाड आहे, हळद आहे, आंब्याची दोन झाड, एक झाड आहे.
काय ते?
घालायचं पाणी आणि टाकायचं इथं.
मग तुला काय आणायची गरज नाही मार्केटमधून जाऊन.
काय आणायची? बळ पैशाला खर्च.
अयो पपाय
मग
आलं म्हणजे चांगली बागायत पण झाली हा. बस बस तिथं बस.
आता पपईला हात लावून फोटो काढ.
अयो <laughs> पिकली काय एखादी?
रगड पिकले हे बघ, इकडे पिकलेल्या बाजूला आणि ही नेतो आपल्याला.
पुढे लोक आमची तर आहे रगडीत.
तुमच्या इथं चांगल्या नसत्या.
नाही नाही, भरपूर जाग.
इथं ते बघ कसे पिकले, हे बघ बघ पपया.
हा हा, तुझ्या हातच्या आहेत ना त्या.
हा हा, कोणची?
पिकली का ही? ही
ती वर पिकलेली.
ही लय लांब अगं. ही बागायत कोणी केली या?
ही मी केली आम्ही.
काय काय त्यात?
मिरच्याची झाड आहेत, राजगिरा आहे, एक आंब्याचं झाड आहे आणि एक पपईचं झाड आहे.
आणि हिथं काय इधर तेच माती?
इथं हळद काढी ते, हळद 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 काढी ते.
हळद आहे होय.
हे बघ, हे बघ हळद.
अयो हा हा,
आता काय करायचं बाबा, पोटाला लागतंय ती केलं पाहिजे. हातपाय हलसपर्यंत.
अरे पण कव्हर करायचं.
हातपाय हलसपर्यंत करायचं. आपल्याला काय टाकून दिले का पोरांनी?
का पेरली ती हळदी?
हळद आगुटीला लावली होती वळी उपाडल्यावर.
हा
हा, हे बघ हळदीचं कोड.
अरे बापरे, चांगलं उत्पादन काढलेस तू. काय
बघ, पोत्यानी काढायची हळद. यंदा या अर्धच बातकं गावलं या.
मग काय करते हळदीचं या?
आता या हळद धुईन ती सून, मग मी अशी कुडं मोडीन दुसऱ्या धुयाच्या आधी अशी, मग असं तुकडं करून ठेवायचं.
हं हं हां.
मग ती धुईती, मग शिजवायची आणि गोटा घ्यायचा आणि टाकायची आणि वाळत घालायची. तर रगड गावायची हळद, पण यंदा कमीच गावली हळद.
नाही कुणी मागितली तर देऊ का मग विकत?
दे बाबा, दे, केले हो दे. हे बघ, मातीत हात घातल्याशिवाय अन्न मिळत नाही.
तसं आपल्याला देव परमेश्वर हे उगवलाय, मावळाय चाललाय तोरण्या गाडा, तर तो आपल्याला देईन का?
नाही.
आ मग त्याच्या इर्तीने आपण त्या करायचं आणि शेतकऱ्यांनी खायचं. हे आपण जर नाही केलं तर आपल्याला कोण देईन का सांग? आ ह्याला किती मेहनत करायला लागते तान्या पोरासारखी. ही उकरायची, काढायची, उकडायची, वाळवायची, त्याची मेहनत किती करायला लागती. हात दमलं तर पोट दुखसपर्यंत खायला मिळतं आणि नाही दमलं तर कोण देईन? परमेश्वर देईन का रे आपल्याला सांग? देईन का? हा 9 महिने वज बाया बाईच्या डाव्या कुशी, मग पहिल्या पुतण्याला मी तर माघार बोलू कशी ब ठेवली तुझी हळद.
अजून काय काय केलेस?
काय नाही बाबा, राजगिरा केलाय.
आणि तिकडं काय?
तिकडं गेवडा आहे, कोथमीर आहे, तर कांदे लावल्यात.
मग तू आता बागायतदार झालीस म्हणजे.
मग इनामदारी झाले, इनामदारी.
तिकडं कांदा, ही मध्ये काय आहे?
हा. राजगिरा,
राजगिरा. इकडं
कोथमीर, गेवडा, वांग्याची झाडं, मिरच्याची झाडं. हा.
तिकडं पपई,
पपई इकडे एक पपई, मावळ तिकडं पपई.
सीताफळ वेगळीच.
लय इगळीच. यंदा तर बाबा या काही खायला मिळलं नाही, काळी भिन झाली.
आमची पण तशी झाली.
काय झालं असेल ते हो, काय आदंबून उपयोग नाही म्हणजे.
नाही ना?
हम्म. पण
मग तू तर म्हणतीस हात दमसपर्यंत कष्ट करायचं न पोट भरसपर्यंत खायचं.
पण ते देव खाऊन देतो का काय? नाही काही किडी पडतच ना त्याच्यावर. हा आता त्याला तरी काय म्हणायचे, हे निसर्ग आहे ह्यो.
टमाट्याची झाड आहेत आणि काय आहे भाऊ? हा काय?
मंडळी, तुम्ही आतापर्यंत आजीचे 10-12 व्हिडिओ बघितले, पण आजीची सुनबाई तुम्ही आज बघितली नव्हती.
हा. आज पपईच्या झाडावर बसली,
ही आजीची सुनबाई, आजी जेवढं कष्ट करते ना तेवढंच कष्ट ही सुनबाई पण करते.
पपईच्या झाडावर बसली.
तुम्हाला असं वाटत असेल की यांचं काही काम नाही, पण यांना लय काम असतं. आता भात काढून झालं, इकडे बघताय, इकडे त्यांनी कांदा केलाय, मध्ये भाजी केली, आत्ताही बघितली त्यांनी टमाटे त्यांनी केल्यात. शेवटी गुरांचं पण त्यांना करायला लागतं. इकडं वाडा आहे त्यांचा, गुरांचं इथे बघतात. म्हणजे कष्टाला सुट्टी नाही, 12ही महिने कष्ट असतात तुम्हाला.
शेती करायची, खायची. म्हातारी आहे आपली, मजबूत करती, खाती, चांगली वाड्यावर राहती.
हां.
एक नाही दोन नाही, चांगली राहती म्हातारी.
जशी आजी तशी त्यांची सुनबाई. आजीच्या खांद्याला खांदा लावून ती काम करत असते. आजीसारखेच कष्टाचे बाळकडू अगदी लहानपणापासूनच तिला मिळाले आहे. रोज लागणाऱ्या भाजीपाल्यासाठी बाजारात जाण्याची गरज नाही, कारण घराच्या आजूबाजूलाच त्याची लागवड केलेली आहे.
आमचा गेवडा आहे भाऊ.
ह्यो घेवडा.
हे गेवडा. ही भाऊ आमची कोथमीर आहे.
अच्छा, आणि पायाखाली काय आहे?
आणि ती चिली ही आमची.
पायाखाली चिल आहे का तो? हा, आम्ही काल भाजी केली चिलाची.
हा, ही मका आहे आमची. आणि ही मेथी आहे भाऊ. हे पालक आहे.
अरे बापरे,
आणि ही गवारी आहे.
अरे तू लयच बागायत केली यंदा.
हे गवारी आहे बाबा, ही गवारी आहे, आताशी उगावली नकनक. मग आता तिला पाणी द्यायचं, खत टाकायचं, मोठी होईल.
मग आता हे कांदा, ही गवारी, ही तुमची मेथी,
हा, हे मेथी, हे मुळा आहे भाऊ.
मग एवढं जमतंय का?
काय करायचं आपलं, करायचं थोडं थोडं. आहे म्हातारी. हे आमचा कांदा आहे, आता खुरपायचा असा, पोटभर खायचं, करायचं आपलं.
मग हात म्हातारी गत हात दमवायचं आणि पोटभर खायचं.
काय करायचं, काहीतरी करायचं. गुरांवर ध्यान ठेवून ठेवून आपलं करायचं काम. पुण्यातलं कसं आयुष्य बरं आपलं, हे बरं. कायच पुण्यातलं जा कसलं आलं पुणे घेऊन बसलायस.
कसं काय
मग हेच बरं आपलं. बघ बरं, मग काय नाही काय नाही काय नाही, आपलं दिवसभर काम करायचं आणि घरी जायचं आपलं.
आजार पण नाही, काय नाही, काय नाही, एक नाही आणि दोन नाही, दिवसभर काम करायचं, संध्याकाळी आपला असतोय की.
संध्याकाळी 7 वाजेपर्यंत करायचं काम, दुधाभर जायचं घरी. म्हातारीला लागली सवय, म्हातारी जाते वाड्यावर. आणि मग ती वाण्यावर त्रास देतात बाबा. तिथं बोंग लावलंय, ते सकाळचं लावायचं, संध्याकाळचं काढून आणायचं.
आता एवढं केलंय, याला बिया काय याचं असतं?
हा, ह्याला जनावराचं बी असतं, एका रातीत लोळावत्यान जनावर आली तर.
डुकरं मग काय करतो?
मग काय करायचं तवा गाव?
मग आता एवढं तुम्ही त्या पोटच्या पोरासारखं त्याला जपलंय, पाणी बिणी घातलंय, निखारले, पार तुम्ही खुरापले, आणि एक दिवस जर डुकराची सारा आली आणि सगळं खाऊन गेलं,
मग आता सगळं खाऊन टाक, सगळं खाऊन टाकणार, सगळं खाऊन टाकणार.
मग असं खाल्लं तुम्हाला सरकार काय देतं का नुकसान भरपाई?
मग काय तर डुकराने खाल्यावर काय देते रे भाऊ सरकार तवा?
मग तुमचं कष्ट फुकट.
मग फुकटच की.
मग डुकरं येऊ नये म्हणून काय करतो?
काय करतात भाऊ, हे झोपायला असतात वरती ठेवतात ध्यान, फटाकडा वाजवायचा, ते बोंग लावायचं, हाचो करायचं, जरा बॅटरी दाबायची, ध्यान ठेवायचं.
हां हां,
डुकराशिवाय दुसरं काय नुकसान करीत नाही, डुकरच खात्यात. आणि आता पावट्याला वाण्यारं खात्यात, वाण्यारं त्रास देतात. मी तर बिनी ते म्हातारी म्हणते खाला खाला पावटा, वाण्यारांनी पळत जास्त पर्यंत मारदा खाला असन. मग तवा बसून आम्ही बोंग लावलंय तिथं.
कुठं? <laughs> आयला, म्हणजे आपण कष्ट कर कर करायचं तर माकडाने घेऊन जायचं.
मग काय करायचं, करायचं मग काय करायचं बाबा. मग हा
तुमचा हातपाय थकलं, मग तुम्ही जरी असं बसला आणि शेत तुमचं पडलं, मग तुम्हाला वाईट नाही वाटायचं होय?
हा हा, आता वाईट वाटलं तरी लोक करू शकत नाही, सुनाई करू शकत नाही, लोकही करू शकत नाही.
मग आपण पोटच्या पोरावर याला काळजी घेतली आता असं.
मग जसं म्हातारीने केलं तसं मी केलं, पण माझी सुनन लोक करू शकत नाही.
अगदी दृष्ट लागावी असा गादी वाफा तयार करून पेरलेल्या राजगिऱ्याला एखादी अलंकारिक उपमा देता आली असती तर, असा विचार मनात आला. ह्यो राजगिराज आहे ना,
बघ की या दिवसाला अजिबात कीड नसती भाऊ भाजीवर नसती.
चांगला हिरवा गार आहे.
बघ की आपल्या हाताला तरी रेशी केर आहे का, उलीशी आहे का राजगिऱ्याला काय बघ.
<laughs> नाही नाही, खरं खरंच छान छान आला एकदम.
हा आहे का उलीस, एक पान तरी खराब आहे का बघ बरं.
हा खरा पौष्टिक आहार आहे.
मग
असं ताजं कुठं खायला मिळते?
नाही ना.
म्हणून खरं म्हणलं ना, शेतकरीच राजा आहे. त्याच्याकडे चार पैसे कमी आहेत पण तो समाधानी आहे.
शेतकरीच राजे समाधानी बाबा, खरंच म्हणतोयस ती बरोबर आहे.
हे महत्वाचं आहे. त्याच्या मागं कसले याप नाहीत. जेवढं मोठं पण असतं ना तेवढं खोटं असते. आज शहरात 1 लाख पगार मिळाला तरी त्याला हजार वाटा आहेत. घराचा हप्ता, क्रेडिट कार्डचं बिल, मेडिक्लेमचा हप्ता भरून हातात शिल्लक किती राहते हे सांगता येत नाही. गावाकडे मात्र या शेतकरी राजाला कसलंच टेन्शन नाही. शेतात पिकवायचं आणि पोटभर खायचं. तुमच्या अंगात लईच बळपण काम करायचं.
अरे केलं तर खायला मिळतं, नाही केलं तर आपल्याला आयतं परमेश्वर देईन का? ह्यो मावळा चाललाय तोरण्या गडाक. हं? हल्ल्या बाया तर उपयोग सांग.
पप्पा चांगले पिले त्या.
मग
हा, कष्टाचं फळ आहे. उगाच चमकतंय का एवढं?
आयतं आयतं तोंडात पडन का? त्याला किती मेहनत करायला लागते. नक बोट राहत्यात का? नक राहिल्यात का हातांना?
अगं कष्ट दोन चमकलं एवढं ते.
हा, पण हे तरी लय बारीक आहे, पण वरली जाडावल्या पक्की उंडले आहे ती.
उगाच चमक आहे त्याला.
बघ कसले आहे ती साटाकण्याच्या साटाकण्या 2-2 3-3 किलो.
हे ना?
हा, त्या वर किती येतं बघ.
हा,
हा
आलं बोंग आलं.
हा.
बाबा भाऊ असं वाजवायला लागतं बाबा, ते वानर येतात म्हणून.
का?
वाण्यार याच्यात.
पण त्याला वाहन का मारतं का पण?
हा घाबरत बुकत ना.
हा, बुकत बुकत होती.
आता एक दिवस वाहन घेऊन जायचं ते.
नाही नाही
नाही ना?
नाही नाही बेत्यात वाण्यार ते बघ.
नाही,
अयो
हे बघ मग त्याच्या आवाजाने येत नाहीत वानर, मग ते लावून ठेवायचं.
आओ.
आपण आलं शेताला की काढायचं.
हा हा, हे चांगलं आहे ना, रात्रीचं बरं आहे ते.
हा मग बरं आहे की मग, नाही ठेवायचं लावून.
अरे बाळा, आता कुठलं सोपं नाही, आता सगळं का मिळतंय, पण त्याला आपल्याला घेता आलं पाहिजे आणि खाता आलं पाहिजे. काय हा घेऊन आपल्या तोंडात घास गेला पाहिजे मागून, आणि दुसऱ्याच्या मुखात घातला तर आपल्याला देतं सजून. काय त्याचं हे सांग. हा का खायचं आणि असा मुरका मारायचं, जा बाबा निघून शेण. हा मग ते परत कशाला आय घालायला आपल्या दारात येईन? कशाला येईन?
लाईट गेली की असं करायला लागतं बाबा.
हे बघ म्हणा, गावात न्याव नका म्हणा, इथंच कुठं तरी कोपऱ्यावर पोचवा आणि मी तिथून ध्यान ठेवीन राखू तिथनी.
अगं नाही नाही, ती म्हणती प्रवचन ठेवा, आधी म्हातारी तर मरू दे.
हा हा, ती मरण जे दोरी तुटन तवा ठेवीन ठेवायचं असलं तर, पण म्हणा गावात न्याव नका.
म्हणजे लोकांना जिलबी खायला, लोकांना प्रवचन ऐकायला तुला मारायचं का आम्ही?
नको, दोरी तुटन तवा जाई, पण आपलं चांगलं करा माझं.
हा, इथं मांडव घालू,
हा, बिनधास्त माणूस आनंदाने जेवणार
इथं मांडव घालू.
दोन घास जास्त खाणार.
खाणार, काही घाला, मातीचं सोनं करून घातलं तरी होईल,
काय घालायचं जेवण? काय घालायचं? कळ्या
तुझी काय इच्छा आहे?
वरण भात घातलं तरी चालेल, वांग्याची भाजी वरण भात फुरकून खात्यात कोपरा वगाळ जासपर्यंत.
मात का
आणि तेलच्या,
जिलबी कळ्या नको ना?
तेलज्या नको, मलज्या नको, काय नको.
अगं तेलच्या जुरीला लोकांना आवडायचं ते
करा बाबा, तुम्हाला काय करायची ती करा, माझं कार्य हिथंच करा.
अख्खं म्हणा आयुष्य माझं इथं गेलंय.
हा का गेले आणि मला गावात नेल्यावर ही माझी शेजारची झाडं जुडं काय म्हणत्या ना, आम्हाला टाकून आमची आजी गेली निघून शेण, काय म्हणत्या रे ती जिजामातासारखी.
असं नको माणूस, असं नको माणूस.
तानाजी गेला, शिवाजी गेला, गडात गागर तांब्याची खाली पडली, दचकून जागा झाला. आपल्याकरता मर्द गेला ना त्यो, मग तशीच मी इथं जाईन. शिवाय राजगडावर आली, चिखलाचा पुतळा केला गुरुनी आणि तानाजीला शिकवला. तानाजी जाणता झाला, किरण पडलं. जिजामाता म्हणते, बाळा आता आपण एवढं गड घेतलं तेवढा शेगड घे म्हणले. मग तानाजीनी शेगड घेतला, तानाजी गेला ना, तशी मी गेले तरी इथं तुम्ही करा ना सगळं.
म्हणजे तू अशी गड आहे का तुझा का राजगड आहे?
हा, हे ना ह्यो माझा तोरणे.
हा
आमुषा झाली की चंद्र डुलतो ना, असा माझा नातू डुलतो.
हा,
बास
संसार सुखाचा झाला.
सुखाचा झाला, पोट भरलं माझं आता.
मग आता काही इच्छा नाही का तुझी?
आता हाय एक इच्छा, एक मुलगा पाहिजे त्याला चिरंजीव.
कसली ग? मग एक तुला अजून परतून पाहिजे, मग तोपर्यंत जाणार नाही तू.
हा पाहिजे
ना तुला मुलगा पाहिजे.
ना, हा एक मुलगा पाहिजे.
परतून पाहिजे.
मी रोज आईला हात जोडते कोण जायला.
हा
एक कुसरी ती राहिली शरतला विचार उठले ना सकाळची की मी म्हणणार, आई एक कुसरी ती राहिली एवढी माझी मला डोळ्यांनी कुस बघून दे नेत्रांनी, आणि मग म्हणा तुम्ही.
हा हा, एवढीच इच्छा आहे तुझी.
हा एवढी इच्छा.
बाकी एखादा बंगला बिंगला काय नको, पायका पण नको.
काही नको, काही नको, पायका नको, काही नको. आणि आईला माझी विनंती, आई माझी नंदीवर बसून आली ना तिला सुद्धा घाम येतो या.
हा.
हा काय
आणि जोपर्यंत तुझी इच्छा पूर्ण होत नाही ना तोपर्यंत तू जाणार नाहीस. हे मात्र काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे.
आणि ते 100% खरं. हा अगदी अगदी माझ्या हृदयातलं बोलला.
अरे माऊ सगळ्याच म्हातारे असे म्हणतात.
नाही नाही, तिची इच्छा आहे, हाय हाय मनापासून इच्छा.
हा मामांना बसून ये म्हातारीचे जगू दे.
हा, आणि जी मनापासून व्यक्त केली ना ती पूर्ण होणार आहे. आणि तोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत जाणार नाही ती.
जाणार नाही. कसा बोललास बावर कड्यावानी सांग.
हा, नाही नाही, बरोबर आहे.
हा
तू किती आणून थकलीस ना तर तुझा जीव जाणार नाही, हे मात्र नक्की 100%.
आता पुढचा काळ कसा माहिती नाही, पण जो कोण असेल ना त्याला कळन की म्हातारी बोलले ते खरं होई.
अरे पहिलं नुसतं सतावणं होतं, काळी साळ होती. आता शेतकरी आपण कुणबी मराठी 12 जातीचं पीक घेतो. हं?
हां.
घेतो का नाही घेतो?
घेतो की.
हं? मग त्या 12 जातीला आपल्याला किती नख बोट खांदायला लागत्यात तेव्हा आपण मुखात घास घालतो.
हो, जेवायचे का रे तुला?
ना, जेवलो मी. आता आंबे मोहरला 85 रुपये किलो भाव आलाय.
पेरा. होय.
हा, 57 आपलं.
आला असं.
ते तांदूळच नाहीत ना कुठं.
आता बंद झाल्यामुळे भाव वाढला.
आणि रगिनी केलं तर ते जातं वैकुंठाला. काय पण गती पाहिजे त्याला, मन चांगलं पाहिजे. ज्याचं मन स्थिर नाही ना ते कव्हाच पाऊल उचलीत नाही.
मन चांगा.
तर काठोटीच गंगा. आता काठोटी राहिल्यात का? आता टीलच्या पराती झाल्यात, तांब्याच्याही नाही राहिल्या पराती.
मी बघितली काटवट, आमच्याकडे होती.
आमच्यापाशी पण होती काठवट, चांगली होती भाकरी करायला. आणि पहिले भाकरी काठोटीशिवाय माणूस करीतच नव्हता.
तेव्हा कुठली परात आणि फिरात.
आता आता तिवकी घेतात का बसायला? तेव्हा दोन दांड्याचं तिवकं बसायला असायचं रोप खाणायला.
मग आता काय डबं?
आता घेतात डबं, गोडे तेलाचं डबं घेतात आता बसायला. ते कोण डबं पडल्यात जागजागी.
जमाना बदलला आता.
बस झालं. मग मग आता 16 हात बाय लुगडं नेसत होते, आहे का कुणाच्या लुगणाला 16 हात लुगडं?
मग
हा.
नाही, पहिले कसे मळणी बिळणी लोक असे बैल बिल गोळा करून खळं खुरवतायचं.
मग 12 बायलाची पाच चालायची खळ्यामध्ये.
खळं खुरवतायला चार माणसं, शेण गोळा करायला दोन माणसं, हारा त्यात परत तो
हा.
खळं शिपायचं, सारवायचं, खुरवत धरायचा.
काला, खळं शिपायचं, परत तो काला करायचा आणि ते.
रामाट्याचं टाळं मोडून आणायचं आणि लोटणा बांधायचं आणि खळं सारवायचं.
आता तुला तेवढा दिसतोय का कुठं?
आता आता काय?
आता काहीच नाही.
आता डुंगणाला पॅन्ट.
आता आणि आता बैलही नाहीत. आम्हाला पण निघाला पाहिजे. दे घेतो पिशी मी काय.
घेते की आता चल की.
कशाला मला वजं घेतीयस?
कशाचं वज आहे? बोटाला धरायचं आणि पोटाला घ्यायचं.
काय म्हणली?
बोटाला धरायचं आणि पोटाला घ्यायचं.
तुझं बोलणं लवकर आम्हाला पारखत नाही, लय कोड्यात बोलतीस तू. ही जुनी लोक कोणत्या शाळेत शिकली होती माहीत नाही. मायबोलीचे ज्ञान त्यांनी कोणत्या विद्यापीठात घेतले ठाऊक नाही. विषयाला अनुसरून अलंकारिक भाषा वापरण्याची लकब मात्र फारच अलौकिक.
मंडळी, आपल्या आजींचे व्हिडिओ पार अमेरिकेपर्यंत पोहोचले, दुबईपर्यंत गेले. भरपूर प्रेक्षकांनी आजींवर अगदी मनापासून प्रेम केलं. त्यातले एक प्रेक्षक किरण गुंजाळ हे आपल्याला कोथरूडमध्ये भेटले होते. त्यांना आजीविषयी एवढं प्रेम आहे, स्वतःच्या आजीला, आईला ते ह्या आजीमध्ये बघतात. आजी करता त्यांनी काही भेटवस्तू दिल्या होत्या, त्या मी आता आजीसमोर आणलेल्या आहेत. आणि आता कॉलवर किरण सर आहेत. किरण सर बोला.
हो, नमस्कार.
नमस्कार आजी, बोल.
हा, हॅलो.
नमस्कार, नमस्कार करते तुम्हाला.
आजी नमस्कार नमस्कार. तुमचे व्हिडिओ बघतो, आम्हाला खूप आवडतात तुमचे व्हिडिओ वगैरे.
हा, छान छान. हात जोडून पाया पडून विनंती घेते तोरण्या गडाला पाठाण लावून.
<laughs> आमच्या आजी पण सेम तुमचं बोलणं वगैरे सेम तसंच होतं आमच्या आजीचं पण.
हा.
हा, आम्ही मूळचे खेडचे आहेत, चाकण खेडचे, पण तुमच्या सारखंच बोलणं, ओवी ओवी गाणं लहान मुलांना नाही का, ओवी ओवी म्हणणं, सेम तशीच भाषा वगैरे सगळं.
काय? हा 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 हा. मग
आणि ते विशेष म्हणजे डोक्यावरचा पदर पडून देत नाही आमची म्हातारी पण कधी. आता वारली म्हणा, पण ना डोक्यावरचा पदर कधीच पडून दिला नाही.
हा
त्यांना एवढं कौतुक वाटतं ना तुझ्या व्हिडिओचं, तुझ्या बोलण्याचं.
हा हा.
नाही,
त्यांनी मला आहे ना बोलवून घेतलं मुद्दाम, म्हणले आजीला ह्या ह्या भेटवस्तू द्या.
मग हा.
त्यांनी तुला दोन वस्तू दिल्यात.
त्यांचा आवाज पण एकदम छान आहे बरं का. ते ओवा ऐकलं ना डोळ्यात पाणीच येतं ऐकून ते.
मग अहो, जन्म एकदाच येतो आणि एकदाच जातो, पण कीर्त गाजवून जावत म्हणजे मागं शिल्लक राहतं.
हा. हा, बरोबर बरोबर.
हातात पेन घेतला तर नुसतीच रियाग वाढायची नाही,
हा.
त्याचं सगळं आकडा आपल्याला आलं पाहिजे तरच घ्यावा.
हो, बरोबर आहे, बरोबर.
हा.
मंडळी, या जगात असे खूप डोळे आहेत ज्यांनी हे जग सुंदर आहे हे फक्त ऐकलंय, पाहिलं नाही. या जगात असे खूप डोळे आहेत ज्यांनी आपल्याला जन्म देणारी आई सुद्धा पाहिलेली नाही. या जगात असे खूप डोळे आहेत ज्यांनी आपला स्वतःचा चेहरा सुद्धा कधी पाहिलेला नाही, ज्यांनी चंद्र पाहिला नाही, सूर्य पाहिला नाही, ज्यांना भरून आलेलं आभाळ काय असतं माहीत नाही, ज्यांनी साठवून घेतलाय सुगंध मन भरून पण फूल पाहिलं नाही. एवढंच नाही तर माणूस कसा असतो हे सुद्धा त्यांनी पाहिलं नाही.
मौल्यवान हिरे बघून माणसं स्वार्थी होतात. एखाद्या स्त्रीचं सौंदर्य बघून घायाळ होतात. पण अश्रू बघून बहुतेक माणसं भावूक होतात. खरं तर माणूस होतात ते. अश्रू एवढी ताकद शस्त्रात पण नाहीये, तरीही माणसांना अश्रूंची किंमत अजून कळलेली नाही.